हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे कालचा म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशीचा. तर इथं नाश्त्यासाठी मी अक्षयला उरलेल्या चपात्यांचा चिवडा केला होता, त्याच्यावर बटाट्याची शेव टाकून दिली आणि चण्याची भाजी करायची होती, ते उकडलेले चणे असा मी त्याला नाश्ता दिलेला आहे. एकदम पौष्टिक असा नाश्ता होता. अगोदरच तो आंबा खात होता. आणि इथं बघा मी आज हळदीचं लेपन केलेलं आहे, उंबरठ्याला पौर्णिमा होती म्हणून. आणि <laughs> कशी तरी आपली वेडीवाकडी रांगोळी काढलेली आहे. ऐश्वर्या नाही आहे त्याच्यामुळे मीच रांगोळी काढलेली आहे. मला काही तेवढी रांगोळी जमत नाही, पण मी झाड काढायचा <laughs> प्रयत्न केला, पण ते काय झालं माहीत नाही. तर काढलेलं आहे आणि उंबरठ्याची पूजा केलेली आहे, धूप दीप अगरबत्ती वगैरे लावलेलं आहे. आणि हे जे वाटी धूप आहे ना, त्याच्यात थोडासा कापूर ठेवला ना की ते पटकन वाटी धूप जे आहे ते छान जळत राहतं. आणि घरात जर हे धूप लावलं ना तर खूप सारा धूर होतो, म्हणजे की एक तासभर तर इतका धूर होतो की सुचत नाही काय, म्हणून मी बाहेरच लावत असते. देवपूजा वगैरे झालेली आहे आणि बघा एकदम शांत असा, इतका वारं होतं, हवा होती तरी पण दिवा एकदम शांत तेवत आहे. आणि नंतर मी आलेली आहे किचनमध्ये आणि आज थोडी घाई झाली कारण वट वडाला पण जायचं होतं आणि स्वयंपाक पण करायचा होता. नाश्ता झाला तर नंतर मी आता इथं स्वयंपाकाची तयारी करत आहे पूजा वगैरे झाल्यानंतर. तर आज बनवणार होते मी रस. मला वाटते आमच्याकडे तर रसच बनवतात, बाकी कुठे काय बनवतात माहीत नाही, कुठे कुठे पुरणपोळी वगैरे बनवतात, पण आमच्याकडे आंब्याचा रसच बनवतात. तर मी इथं रस बनवत आहे आणि चण्याचा मसाला करायचा आहे. काळा चणं घरचेच हरभरे आहेत तर त्याची भाजी करणार आहे. तर त्याच्यासाठी मी साईडला कढईत मसाला पण भाजून घेत आहे आणि कुकर पण लावलेला आहे, चणे उकडून घेतलेले आहेत. आणि मी इथं बघा आमरसमध्ये कोय टाकलेली आहे. तर कोय का टाकायची, तर आमरस आपल्याला बाधू नये आणि तो रस बिलकुल काळा पडत नाही म्हणून मी इथं एक आंब्याची कोय टाकलेली आहे. आणि नेहमीच मी रसात तशी आंब्याची कोय टाकत असते, तर तुम्ही करून बघा हे, कारण आंब्याचा रस बिलकुल काळा पडत नाही. आणि हा माझा मसाला भाजून झालेला आहे. तीळ आहेत, कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण. तर हा मसाला आहे तो चण्याच्या मसाल्यासाठी मी भाजून घेतलेला आहे. साईड बाय साईड मी मसाला पण भाजत होते आणि रस पण करत होते. तर आता हा मी मिक्सरमधून वाटून घेते. मिक्सरमधून वाटून घेतले की लगेच आता मी भाजी टाकणार आहे, कारण थोडी घाई <laughs> घाई होती आज, गडबड होती, कारण बाहेर पूजेला पण जायचं होतं. तर लगेचच मी कढईत तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेलात मी काही मसाले टाकणार आहे, खडे मसाले आहेत.
जिरं टाकणार आहे सगळ्यात अगोदर. मोहरी मी वापरणार नाही आहे इथं, फक्त जिरं टाकलेलं आहे. आणि खड्या मसाल्यांमध्ये मिऱ्या आहेत, दोन तीन ते चार मिऱ्या आहेत आणि तमालपत्र आहे, चक्री फूल आणि मसाला विलायची. ते दाखवताना नेमकं मी बंद केलेला कॅमेरा तो ऑफच राहिला, चालू झालाच नाही, तर ते विसरून गेले. आणि ही कश्मीरी मिरची टाकलेली आहे, तर त्याच्यातल्या बिया आहेत ना, तर त्या काढून घ्यायच्यात अशा, कारण खूप मोठ्या मोठ्या बिया असतात आणि खूप टच टचटच करतात, म्हणून अशा काढून घ्यायच्या आणि नंतर टाकायच्या. कढीपत्ता टाकला आणि हा जो मी मसाला तयार करून घेतला होता तो टाकून घेतला. छान असं हे परतून घ्यायचं आहे, मसाला छान परतून घ्यायचा आहे. आणि परत <clears throat> परतून झाल्यानंतर मी याच्यात हे बघा कसुरी मेथी आहे, तर ती अशी हातावर चोळून टाकून घेतलेली आहे. फोडणीत घालायची म्हणजे छान सुगंध येतो त्याचा, ती पण छान अशी परतून घेतली. नंतर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, ती पण छान अशी परतून घ्यायची. आणि हा मसाला जळू नये किंवा छान भाजून घ्यावा, भाज त्याचा एक सुगंध उतरावा त्याचा पूर्ण, म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि छान ती मी हलवून घेत आहे. आणि इथं बघा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता बाकीचे आपण जे कोरडे मसाले आहेत ते घालून घेणार आहे. तर हिंग टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, आता लाल तिखट टाकणार आहे, ही धण्याची पावडर आहे, लाल तिखट आहे हे, आणि हा आहे आता काळा मसाला. तर हे आपल्या आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. तर हे पण छान असं परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. काळा मसाला आणि लाल तिखट दोन्ही पण टाकलेला आहे, पण खूप जास्त नाही, थोडं थोडं अर्धा अर्धा चमचाच मी घातलेला आहे. फार तिखट अक्षय खात नाही म्हणून जास्त तिखट करत नाही मी. आणि हा पण मसाला छान असा परतून घेण्यासाठी थोडंसं पाणी घालून परत मी ते छान असं परतून घेतला मसाला हा सगळा. तुम्ही छान जेवढा मसाला परताल तेवढी भाजीची टेस्ट आणखीन वाढत असते. आणि हे बघा हे चणे उकडलेले होते हरभरे, हे घरचे हरभरे आहेत, तर ते मी याच्यात टाकून घेतलेले आहेत आणि हे आता छान हलवून घेते. आणि तुम्हाला जितकं रस्सा करायचा आहे त्याप्रमाणे तुम्हाला पाणी ओतायचं आहे. पाणी शक्यतो गरमच ओतायचं आहे. तर मला काही जास्त रस्सा करायचा नव्हता, मग मी मिक्सरचं भांडं धुवून तेवढंच पाणी टाकून घेतलं आणि नंतर मीठ टाकून घेतलं आणि छान याला एक पाच सात मिनटं उकळी आणून घेतली चांगली छान. आणि नंतर थोडासा गरम मसाला टाकला आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि तयार आहे हा आपला काळ्या चण्याचा मसाला. तर ही भाजी तुम्हाला आवडली का नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा मस्त अशी भाजी झालेली आहे. आणि मी सकाळी अक्षयला पनीरचे पकोडे पाहिजे होते म्हणून पनीर केलं होतं, पण मला पकोडे करायला काही झालं नाही म्हणून मी त्याला <laughs> आज नाश्ता काय दिला होता ते मी तुम्हाला दाखवलं. तर पनीर घरचंच पाहिजे म्हणून मी करायचं म्हणून केलं होतं, पण नाही झालं ते. तर पनीर केलेलं होतं आणि भाजी तयार झालेली आहे. तर ती भाजी मी एका भांड्यात काढून घेतलेली आहे.
भाजी झाल्यानंतर मी चपात्या वगैरे करून घेतल्या, कुरडई तळून घेतली आणि अक्षयला पहिलं जेवायला दिलं, कारण मला वडाला जायचं होतं, त्याच्यामुळे मी लगेच जेवणार नव्हते, म्हणून अक्षयचं ताट करून त्याला जेवायला दिलं आणि नंतर मग मी वडाला गेलेली आहे. तर जेवणात असं होतं कुरडई, चण्याची भाजी, आमरस आणि चपाती, जास्त काही नव्हतं. आणि इथं बघा मी झालेली आहे वडाला जाण्यासाठी तयार. तर <laughs> इथं बघा मी बघत आहे मी कशी दिसतीये, तर इकडनं तिकडनं व्यवस्थित आहे की नाही असं बघत आहे आणि स्वतःच स्वतःला निरखून पारखून पाहत आहे कशी दिसतीये, काय होते. हॉलमध्ये आले परत, किचनमध्ये होते, हॉलमध्ये आले. <laughs> तर स्वतःच स्वतःचं कौतुक करून घ्यायचं असतं आणि बघा स्वतःच मी हे करत आहे. आणि इथं मी वडाला ताट केलेलं आहे. तर ताटात आहेत गहू आहेत, फुलं आहेत, दिवा घेतलेला आहे तुपाचा, आंबे आहेत, अगरबत्ती, क ओटीचं सामान आणि कापूर आणि वस्त्र. तर हे असंच असतं आमच्याकडे. तर कोणाकडे कशी कशी पद्धत असते तसं. आणि हे पाणी. तर आता मी निघालेली आहे वडाला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला. तर इथं मी आलेली आहे वडाला, वडाची पूजा केलेली आहे. आता जा ठिकठिकाणी भरपूर सारे वड असल्यामुळे इतकी काही गर्दी नव्हती, होती गर्दी पण इतकी गर्दी नव्हती. काही खूप तिथं साईडला पण बाजूला दिसत आहे, साईड तिकडे पण बायका वडाची पूजा करत आहेत. तर रस्त्या रस्त्यावर वडाची झाडं लावलेली आहेत थोड्या थोड्या अंतरावर, त्याच्यामुळे खूप सारी गर्दी नव्हती. तर अशा पद्धतीने मी वडाची पूजा केली. जे काही नेलं होतं ते वडाला अर्पण केलं आणि नवऱ्यासाठी दीर्घायुष्याची प्रार्थना केली आणि वडाला फेरे मारले आणि नंतर माझी पूजा संपूर्ण झाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी असंच तुम्ही माझ्याशी कनेक्ट राहा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत सगळ्यांना बाय.